काही बेवडे लोक असतात आणि मग लग्न झाल्यावर जर त्यांना कोणी विचारलं ना की अरे एवढी दारू पितोय, जरा कमी कर, बघ जरा परपंचाचं, लेकरा बाळाचं, तुझ्या बायकोचं बघ, ती बिचारीचे किती हाल आहेत. त्यावेळेला तो बेवडा माणूस स्वतःची चूक लपवण्यासाठी काय म्हणतो माहिती आहे का? तुम्हाला काय सांगायचंय, अहो मला बी प्यायची इच्छा नाही, पण मी टेन्शन न पितोय. मग जर समोरच्याने विचारलं, बाबा तुला एवढं कशाचं टेन्शन आहे रे, एवढं पिऊन वाया चाललास, तर तो काय म्हणणार, माझी बायको चांगली नाही हो, घरात असंच करते, घरात तसंच करते, सांगितलेलं ऐकतच नाही आणि त्याचं टेन्शन मला आहे. अहो लाज वाटू द्या, लग्न झाल्यानंतर तुम्ही बायकोच्या टेन्शननं पिलो असं स्वतःचं लपवण्यासाठी सांगताय, मग लग्नाच्या आधी काय तुम्ही तुमच्या आईच्या टेन्शननं पिऊन पडत होता का? अहो तुमचं लग्नच तुमच्या आईनं का केलेलं असतं माहिती आहे का? की बाबा आपला पोरगा फुल बिघडलेला आहे, तुमची आई त्याला संस्कार द्यायचं विसरलेली असती तुम्हाला. आणि त्यावेळेला तुमचे आईबाप काय विचार करतात माहिती आहे का? ह्याला कसं तरी भाजलं पाहिजे, हा जर असाच नशेत पिऊन पडायला तर ह्याला कोण पुरगी बी देणार नाही, आणि एकदा का ह्याचं लग्न केलं, ह्याला खालीवरी कातड्या घालून भाजलं ना तर आपल्या डोक्याचा ताप गेला, चट त्याची बायको पुन्हा सुधरवेल. का हो? लोकाची पुरगी म्हणजे काय तुमचं पोरगं सुधरवायची मशीन आहे का? जर तुमचं पोरगं लग्नाच्या आधीच पित असेल ना तर त्याला औषध घालून मारा, पण लोकाच्या लेकीचं वाटोळं करू नका. कारण त्या पुरीला तिच्या आईबापानं लय लाडात सांभाळलेलं असतं आणि तुम्हाला माहिती आहे की तुमचा हिरा कोणत्या लायकीचा आहे, कोणत्या गुणाचा आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या पोराचं झाकून ठेवताय. पुरीच्या घरी जाऊन सांगताय की आमच्या पोराला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही. तिच्या आईबाप इकडं आल्यावर चौकशी करतील म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्याचं लग्न जमवताय. आणि बरं ठीक आहे, तो बेवडा तर तिच्यावर दोष देतोच, पण त्या बेवड्याचे आई वडील सुद्धा शेवटी तिच्यावर दोष देतात की तूच नीट नाहीच म्हणून आमचा पोरगा दारू पितोय, तूच नीट नाहीच. पण अहो त्यानं लग्नाच्या आधी तुमच्या नाकी नऊ आणलेले असते आणि त्याच्यापासून सुटका घेण्यासाठी तुम्ही त्याचं लग्न क केलेलं असतं आणि एखाद्याच्या पुरीचं वाटोळं केलेलं असतं. हा तरी विचार करा, कारण तुम्ही त्याला संस्कार लावायला विसरलेत, तुम्ही त्याला लाडानं येडं केलेलं आहे. कारण तुमचा पोरगा जर पहिल्यांदा दारू पिऊन घरी आला, त्याच वेळेस जर त्याला चांगला रेमाटला असता ना तर तो दुसऱ्या वेळेस दारू पिला नसता. पण त्यावेळेस तुमचं प्रेम उतू जात होतं, पिला असेल मित्रांबरोबर, ठीक आहे, एखाद्या वेळा पियला काय फरक पडतो. मग आता लोकाच्या पुरीवर दोष कशाला देताय? एकतर तुम्ही त्याला वळण लावायला चुकलेत आणि त्याच्यामुळं लोकाच्या लेकराचं अख्खं आयुष्य बरबाद झालेलं असतं. कारण दारुडेसोबत संसार करायचा म्हणजे सोपी गोष्ट नसती. अहो तो तुमच्याच पोटचा पोरगा आहे, पण तो दारू पितो म्हणून तुम्ही सुनाचा सुद्धा अपमान करताय. सुनाचं सोडा, तुम्ही त्या पोराच्या लेकराली सुद्धा कधी जवळ करत नाहीत का? तर त्याचा बाप दारू पितो. मग त्या बापाला जेव्हा तो दारूच्या व्यसनाला लागला होता तेव्हा तुम्ही का नाही अडवलं? आणि आता तुम्ही लोकांच्या लेकरावर दोषी देताय, जिथं तुम्हाला संस्कार लावता आले नाहीत. हां, हीच बाई चांगली नाही, आमची सुनच चांगली नाही, सुनच वाईट आहे, असं पाहुणे रावळीत बोंबलत फिरताय. पण पाहुणे रावळ्याला काय माहीत नसतं का तुमचा नख कुठल्या गुणाचा येतो? म्हणून कधी बी ना तुमचं पोरगं बिघडलं म्हणून लोकांच्या लेकराचं वाटोळं करू नका. आणि दुसरी गोष्ट, ह्या बेवड्या लोकांनी ना स्वतः पितात तर स्वतःवर घ्या, बायकोला दोषी ठरवू नका, कारण तिला पुन्हा जगणं मुश्किल होतं. तुम्ही पिताय, ही बेवडे लोक दारू पितेत, पण त्याच्या बायकोकडं वाईट नजरेनं समाज बघतो आणि त्यांना ह्याची बी इज्जत येत नाही हो. अजिबात काय वाटत नाही की बाबा आपण आपल्या घरातल्या लक्ष्मीचा अपमान करतोय, आपण आपल्या घरातल्या लक्ष्मीची इज्जत घालवतोय. काही नसते. ही शेवटी बेवडे कधी सुधरत नसतात. आता मला माहिती आहे काही बेवडी येऊन बुकणारच आहेत माझ्या कमेंट बॉक्समध्ये.